महापालिकेच्या सुधारित घरपट्टीबाबत ज्यांना आक्षेप नाहीत ते घरपट्टी भरतील, ज्यांचे आक्षेप आहेत त्यांच्या सुधारित घरपट्टीला एक महिना स्थगिती दिली आहे. सर्व आक्षेपाबाबत अभ्यास करण्यासाठी द्विसदस्यीय समिती नियुक्त केली आहे. समितीच्या अहवालानंतर पुढील निर्णय होतील. दरम्यान अनधिकृत बांधकामांना 3 महिने अभय दिले आहे. या कालावधीत त्यांनी बांधकाम नियमित करून नियमित घरपट्टी भरावी असे आवाहन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. महापालिका क्षेत्रातील मालमत्ताधारकांमध्ये वाढीव घरपट्टीमुळे असंतोष निर्माण झाला आहे. नागरिकांचा रोष पाहून पालकमंत्री पाटील यांनी सोमवारी महापालिकेत बैठक घेतली. मालमत्तांचे सर्वेक्षण, त्यावर आधारित कर मूल्यांकन व सुधारित घरपट्टी या संदर्भात माहिती घेतली. खासदार विशाल पाटील, आमदार सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार इद्रिस नायकवडी उपस्थित होते. चंद्रकांत पाटील म्हणाले, घरपट्टी संदर्भात अभ्यास समितीवर अप्पर जिल्हाधिकारी स्वाती देशमुख, महापालिकेच्या उपायुक्त शिल्पा दरेकर यांची निवड केली आहे. समिती सर्व आक्षेप हरकतींचा अभ्यास करेल. महापालिका स्तरावर काही दिलासा देता येत असेल तर दिला जाईल. सूट, सवलती, रिबेट दिले जाईल. काही धोरणात्मक निर्णयासंदर्भात शासन स्तरावर प्रस्ताव पाठवून दिलासादायक निर्णयासाठी पाठपुरावा केला जाईल. महिन्यात पुन्हा बैठक घेतली जाईल. महापालिका क्षेत्रात 29,000 मालमत्ता अनधिकृत आहेत. महापालिकेचा परवाना न घेता बांधकाम केले आहे, त्यांना घरपट्टीही लागलेली नाही. अशा मालमत्ता सर्वेक्षणातून समोर आल्यात. नियमानुसार त्यांना दुप्पट घरपट्टी आकारणी होते. मात्र अशा बांधकामांना बांधकाम नियमित करून घेण्यासाठी 3 महिने अभय दिले जाईल. या कालावधीत त्यांनी बांधकामाला परवानगी घेतल्यास एक पट कर लागेल, दुप्पट कर भरावा लागणार नाही. त्याबाबत महापालिका आयुक्तांना निर्देश दिले आहेत. चंद्रकांत पाटील म्हणाले, परवानगी देता येणार नाही अशी काही बांधकामेही महापालिका क्षेत्रात आहेत. अशी बांधकामेही नियमित करून घेतली जातील, मात्र त्यासाठी त्यांना काही दंड भरावा लागेल. त्या संदर्भातील अधिकार महापालिका आयुक्तांना आहेत. महापालिका आकारत असलेल्या उपयोगिता कराबाबत नागरिकांच्या तक्रारी आहेत, त्यावर अभ्यास समितीकडून अहवाल प्राप्त होईल. नागरिकांना दिलासा देण्यासाठी उपविधीबाबत प्रस्ताव मांडला जाईल, असेही पाटील यांनी सांगितले. पार्किंग कर वर्षाला एका कारला 22 रुपये आहे, त्याला आक्षेप घेणे चुकीचे वाटते, असेही त्यांनी सांगितले. महापालिका क्षेत्रात 300 ते 400 कोटी रुपयांची ड्रेनेज योजना राबवावी लागते. त्यासाठी 70% निधी केंद्र शासनाकडून मिळतो. उर्वरित 30% रक्कम महापालिकेला उभारावी लागते. म्हणजे 90 ते 120 कोटी रुपये महापालिकेचा हिस्सा असतो. सांगली महापालिकेची तेवढी आर्थिक स्थिती नाही, त्यामुळे जलनिस्सारण कराद्वारे ही रक्कम उभी करावी लागते. मात्र हा जलनिस्सारण करही कमी करावा लागेल. त्या संदर्भात आजच शासनाच्या नगरविकास विभागाला पत्र देत आहे, अशी माहिती मंत्री पाटील यांनी दिली. भाड्याने दिलेल्या इमारतींच्या घरपट्टीबाबत नियुक्त केलेली अभ्यास समिती माहिती घेईल. अन्य महापालिकाकडून होणाऱ्या आकारणीचा अभ्यास करेल. भाडे इमारतीवरील घरपट्टी किती कमी करता येईल याचा विचार अभ्यास समितीच्या अहवालानंतर केला जाईल, असेही मंत्री पाटील यांनी सांगितले. असे असले तरी ही तात्पुरती मलमपट्टी आहे, यावर निश्चित उपाययोजना करणे आवश्यक आहे.
पट्टीच्या विषयामध्ये हा राज्य शासनाने घेतलेला निर्णय, सांगली महानगरपालिकेने घेतलेला निर्णय नाही.
राज्यभरामध्येच हा प्रश्न येणार की आपल्याला वर्षानुवर्ष काही सर्वेक्षणच झालं नाही आणि मग ड्रोनच्या साह्याने, गुगलच्या माध्यमातून, एका सॉफ्टवेअरच्या माध्यमातून सगळा सर्वे पूर्ण होत आल्यानंतर जे म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना रिलीफ देऊ, पण 29,000 प्रॉपर्टी अशा सापडल्या त्या ड्रोनमधून की ज्यांनी इल्लिगल बांधकाम केलं आणि 1 रुपया टॅक्स भरत नाहीत. मग आपला नियम आहे की अनधिकृत बांधकामांना डबल टॅक्स पडणार, पण त्यातही आम्ही रिलीफ दिला आणि सगळ्यालाच आता 1 महिना स्टे दिला. अनधिकृत बांधकामांना रिलीफ असा दिला की त्यांनी 3 महिन्यामध्ये आपलं बांधकाम अधिकृत करून घ्यावं, तर त्यांना डबल टॅक्स लावणार नाही. त्याच्यानंतर ज्या 2-3 करांवर ऑब्जेक्शन आहे त्याचा महिन्याभरामध्ये निचरा झाल्याशिवाय, जसं भाडं आपण घेतो त्याचा 58% महानगरपालिका भरायला लागतो, मग तो कमी करता येईल का? छोटं घर असो मोठं घर असो सगळ्यांना दर महिना 50 रुपये घंटाभाडे द्यायला लागतात, तर मग छोट्या घरांना कमी करता येईल का? असे सगळे विषय घेऊन महिनाभर ही कमिटी काम करेल. तोपर्यंत ज्यांना बिल व्यवस्थित आलं आहे त्यांनी भरावं, माझं आव्हान आहे भरावं, नाही तर महानगरपालिका चालवणं शक्य होईल. पण ज्यांचं ऑब्जेक्शन आहे ती सगळी ऑब्जेक्शन एकदा सॉर्ट आउट करतो आणि महिनाभरानंतर आपल्या मनातल्या प्रश्नांना न्याय देणारा एक प्रपोजल मांडू की जे तुम्हाला मान्य होईल.
नीलम गोऱ्हेंचं स्टेटमेंट.